नमस्कार माझ्या नशिराबादच्या ऊस उत्पादक बंधूंनो, माझं नाव पुष्कराज चौधरी, मी एक शास्त्रज्ञ आहे आणि Rambiotech या कंपनीचं संचालक म्हणून काम बघतो. मित्रांनो, आज तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं एकच महत्त्वाचं कारण होतं की ऊसासंबंधी मी अनेक शेतकऱ्यांशी बोललो, काही अधिकाऱ्यांशी बोललो. सगळ्यांचं एक म्हणणं होतं की आपल्या भागामध्ये जो ऊस केला जातो तो फक्त जमीन खाली पडू नये म्हणून हा ऊस केला जातो, की माझ्याकडे जमीन भरपूर आहे किंवा माझ्याकडे वेळ नाही आहे किंवा मला ऊसा ऊसामध्ये सगळ्यात जास्त आराम असतो किंवा जास्त ताण नसतो, मजुरांचा ताण नसतो, अशा अनेक कारणं आपण देतो आणि जमीन खाली राहू नये म्हणून आपण जनरली ऊस लावत असतो. माझ ह्या बाबतीत माझं मत मी तुम्हाला आज मांडणार आहे. मी जेव्हा चिंतन केलं मित्रांनो याच्यावर, त्यावेळेला मला असं जाणवलं की आपल्याकडे जमीन आहे, पाणी आहे, उत्तम प्रतीचे आपल्या आपलं हवामान याला पोषक आहे, सगळं काही असताना आपण आज पण फक्त वीस ते पंचवीस तीस टनापर्यंत आपण एकरी उत्पन्न घेतोय. का म्हणून आपण इतकं मागे आहोत? तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला तर एकशे दहा टन शंभर टनाच्या खाली ज्याचा ऊस एकरी येतो त्याला फेल शेतकरी म्हणलं जातं. पण आपल्याकडे एवढी संसाधन असताना आपण मागे का आहोत? तर त्याच्यावर आपण एक दोन मिनिटं आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, माझं एक मत आहे की आपल्या भागामध्ये पण आपण चांगल्या ॲव्हरेजला पोहोचू शकतो. त्याला अडचणी काय आहे हे आधी समजून घ्यावं लागेल. तुमच्या अडचणी काय काय आहेत? मला मान्य आहे की कारखाना म्हणतो की कारखाना वेळेवर रोप उचलत ऊस उचलत नाही, बऱ्याच मजुरांचा अभाव असतो, भरपूर अडचणी आहेत. पण आज जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल, चांगले पैसे कमवायचे असतील तर आपल्याला उत्पादनाच्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल. कारण तुम्ही बाकी पण पिकं घेतायत, पण तुम्हाला कळतंय की वॉटर सोल्युबलचा खर्च किती प्रचंड वाढलेला आहे, खतांचा खर्च किती प्रचंड वाढलेला आहे. अशा वेळेस काय झालंय की आपली जी प्रॉफिटेबिलिटी आहे शेतीची ती कमी झालेली आहे. तर याच्यावरचा पर्याय काय? तर ऊसामध्ये आपण लावणारच आहोत. तर माझं असं मत आहे मित्रांनो की ह्यावर्षी काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण चॅलेंज घेऊया. काय घेऊया? जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं ऊस घेतला जातो तसं आपल्या भागाचं नाव आपलं झालं पाहिजे, ह्या माझं टार्गेट आहे. आपल्याला त्यात एक त्यासाठी काय करता येईल? तर एक शॉर्टमध्ये तुम्हाला गणित सांगतो की कसं आपण गणित धरलं पाहिजे. तुम्हाला एका एकरामध्ये तुम्हाला पाच बाय दोनवर ऊसाचं रोप लावायचं आहे, ठीक आहे. पाच बाय दोनवर तुम्हाला साडे त्रेचाळीसशे जवळच्या आसपास जवळपास रोपं लागतील. आपण असं धरूया की तीनशे रोपं मेली, तुमची एका एकरामध्ये फक्त चार हजार रोपं जगली. आता एका रोपाला पाचपासून तर पंधरापर्यंत फुटवे येतात, ठीक आहे. आपण दहाच फुटवे पकडूया, म्हणजे किती झाले तुमचे चार हजार रोपं होते, दहा फुटवे झाले, म्हणजे चार चार हजार गुणिला दहा चाळीस हजार धांडे तुमच्या शेतामध्ये तयार झाले. आता एक धांडा आपल्याला टार्गेट करायचा आहे की हा एक धांडा मी दोन किलोचा बनवेल. हा एक धांडा जर आपण दोन किलोचा जरी बनवला तरी आपला ऐंशी टनाचा ॲव्हरेज येतो मित्रांनो, ऐंशी टनाचा ॲव्हरेज येतो. फक्त आपल्याला सायंटिफिकली काम करावं लागेल.
बेणं जेव्हा लावतो आपण तेव्हा काय अडचणी येतात? टक्कर पद्धतीने आपण लावतो, प्रचंड डोळे असतात, प्रचंड मातून जातो ऊस, किंवा ऊस कापून आणताना त्याचे डोळे खराब होतात, अशा अनेक अडचणी असतात. रोपामध्ये काय होतं, पाच फुटाचा मारा आहे, दोन दोन फुटावर रोप लागलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ऊसाला चांगली स्पेस मिळते आणि ऊसाची जाडी चांगली बनते, है ना. तर मला हेच सांगायचं आहे की आपण ह्यावर्षी थोडी तंत्रज्ञान जर बदलवलं तर आपल्याला चांगलं टनेज मिळू शकतं. टनेज जर चांगलं मिळालं तर आपल्याला पैसे चांगले मिळू शकतात, कारण आपण ऊस लावणारच आहोत ना. आता आपण जिथं उभं आहोत हा आहे आमचा Rambiotechचा ऊस नर्सरीचा पट्टा. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही इथं ऊसाची रोपं तयार करत आहोत. जर्मिनेशन किती सुंदर आहे. सत्तर कॅव्हिटीमध्ये आपण अतिशय छान अशी रोपं बनवलेली आहे. तर व्हरायटी कुठली लावायची त्या व्हरायटीवर आपण आज बोलणार आहोत. आपण जी व्हरायटी करत आहोत ती आहे शहाऐंशी झिरो बत्तीस, जी सगळ्या व्हरायटींचा राजा आहे. अतिशय सुंदर व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचा उगम कुठून झाला ते बघूया आपण. कोइंबतूर ऊस ऊस संशोधन केंद्र जे आहे तिथे या व्हरायटीचा उगम झाला होता आणि त्याच्यानंतर पाडेगाव कृषी आपलं जे ऊस संशोधन केंद्र आहे त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये ह्या ऊसाचा, ह्या व्हरायटीचा प्रसार करायला सुरुवात केली. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्के शेतकरी फक्त ह्या व्हरायटीची लागवड करतात. का लागवड करतात? कारण ज्या दोन गोष्टी आहेत, सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं काय आहे की मला उतारा चांगला बसला पाहिजे, आणि कारखान्यासाठी महत्त्वाचं काय आहे की साखरेचं प्रमाण त्या ऊसामध्ये चांगलं हवं. तर ह्या दोन्ही गोष्टींचा संगम असलेली व्हरायटी ही म्हणजे आपली शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. तर ह्या व्हरायटीचं जर आपण प्लॅनिंग केलं तर आपल्याला उतारा पण चांगला बसेल आणि कारखाना सगळ्यात प्रथम तुमचा प्लॉट तोडून देईल. आता झालं काय की अनेक वर्षापासून हीच व्हरायटी, हीच व्हरायटी, हीच व्हरायटी चालत आली, त्याच्यामुळे ह्या व्हरायटीमध्ये अनेक जेनेटिक चेंजेस होत आले, कॅरेक्टर बदल बदलत गेलं. तुम्हालाच माहीत असेल, आता तुमच्याच मित्रमंडळीमध्ये कोणी कोणी ही व्हरायटी लावत असेल तर कोणाची कांडी बारीक येते, कोणाचं पेरच लांब येतं, कोणाची कांडी बारीक राहते ऊस जाड होऊन जातो, कोणाची कांडी लांब होऊन जाते ऊस बारीक राहून जातो, ॲव्हरेज मिळत नाही. तर हे काय झालं, याच्यामध्ये कॅरेक्टरमध्ये बदल होत गेले हळूहळू एवढ्या वर्षांमध्ये, त्याच्यामुळे हा उत्पन्नावर थोडासा परिणाम झालेला दिसतो. आपण जे बियाणं आणलेलं आहे हे कोल्हापूरवरून आणलेलं आहे, अतिशय जातीवंत अशा प्लॉटमधून आम्ही हे बियाणं घेतलेलं आहे आणि त्यापासून रोपं तयार केलेली आहेत. आपले जे कृषी विस्तार अधिकारी आहेत कारखान्याचे, त्यांच्या साहेबांशी पण बोलणं झालं. ते म्हणले, साहेब तुम्ही दुसऱ्या भागातून जमीन बदल करून जर आपल्या इथं जर ते बियाणं आलं तर आपल्याकडे शंभर टक्के उत्पन्न त्याचं वाढणार आहे. हा माझा प्रॅक्टिकल अनुभव आहे. सो आपल्याच भागातलं बियाणं घेण्यापेक्षा आपण जर सोलापूरच्या या जातीवंत बियाण्याचा जर वापर केला तर आपलं प्रॉपर आपली लागवड होईल, आपल्याला प्रॉपर हे उत्पन्न मिळणार आहे. तुम्हाला कुठलीही अडचण असली तर Rambiotechशी संपर्क साधा. तुम्ही सगळे मित्रमंडळी येऊन येणार असाल तर आपण इथे छानपैकी एक कार्यक्रम करूया. परत ऊसावर आपण चांगलं मार्गदर्शन ठेवूया की जेणेकरून ऊसातला प्रत्येक डाऊट तुमचा निघाला पाहिजे आणि ऊसाला आपण आपण एक आता असलेल्या टनेजपेक्षा आपण दुपटीने कसं जाता येईल याच्यावर आपला फोकस यावर्षी राहिला पाहिजे. तर आपल्याला जर बुक करायचं असेल तर तुम्ही आमच्या बहात्तर अठरा अठरा चौसष्ट बावन्न या नंबरवर संपर्क साधू शकतात.
तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर तुमच्या ऊस लावणाऱ्या जवळच्या शेतकऱ्याला आवर्जून शेअर करा आणि भेटायला या मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.